शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सन 2024-2025च्या संच मान्यतेबाबत महत्त्वाची सूचना. 100% अनुदानित शाळा तसेच अंशतः अनुदानित 20%, 40%, 60% शाळा व वर्ग तुकड्यांच्या सन 2024-2025च्या संच मान्यतेसाठी कार्यरत असलेले पद ज्या शाळा मुख्याध्यापक, लिपिकांनी अद्याप माहिती भरलेली नाही, अशा शाळांनी तात्काळ माहिती भरून अपडेट करून फायनल करावी. तसेच स्टुडंट पोर्टलमध्ये संच मान्यता या टॅबमध्ये विद्यार्थी संख्या फॉरवर्ड करावी. या दोन्ही गोष्टी केल्यानंतर केंद्राच्या लॉग इनवरून विद्यार्थी संख्या फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करण्यात येईल. केंद्र प्रमुख यांना समक्ष भेटून आपली संचमान्यता फॉरवर्ड करण्याबाबत विनंती करावी. कोणतीही शाळा यापासून वंचित राहणार नाही. जोपर्यंत आपण संचमान्यता फॉरवर्ड करणार नाही, तोपर्यंत पुढील कोणतीही कार्यवाही होणार नाही. तसेच ही सर्व प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत संच मान्यता आपल्याला मिळणार नाहीत. त्यामुळे आपल्या प्रत्येक शाळाची जबाबदारी आहे की संच मान्यता तात्काळ फॉरवर्ड करण्यात यावी. याची संपूर्ण जबाबदारी मुख्याध्यापकाची व लिपिकाची राहील. संच मान्यता व्यवस्थित फॉरवर्ड करावी, म्हणजेच भविष्यात कोणतीही तांत्रिक अडचण येणार नाही.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.